नमस्कार मित्रांनो, काल आपण गेलेलो आहे पनवेलला गेलेलो या नाला काय बोलतात ते कोंबडी मच्छी बिच्छी आणायला गेलेलो. त्यांची गावठी कोंबडी कोंबडा आणलेला आपण, तर तोच आज बनवतो, दाखवतो कशी रेसिपी आहे ती गावठी कोंबड्याची. मस्तपैकी एकदम झणझणीत बनवतो. नाही दाखवतो बघ कोंबडा कैसा आहे. तो आहे गावठी कोंबडा. आता याला धुतो मस्तपैकी साफ करून.
कोंबडी आहे ना का कोंबडा आहे?
कोंबडा आहे.
कोंबडी नाही?
कोंबडा आहे, गावठी कोंबडा.
असं आहे का?
कोंबडा महाग मिळतं, कोंबडी स्वस्त मिळतं.
तेच सांगते, मला वाटलं कोंबडी आहे.
आता हळद टेकताव, कारण की हे भुजलंय ना, मग वास नाही येणार जरा भुजलेल्याचा.
स्वच्छ धुवायला.
एकदम धुवताव मस्त की गणशीत भुजून भिजून हिणलंय साफ बीप करून जरा हळदीन जरा धुवताव, मग कसं ते भुजलेल्याचा वास नाही आहे.
बुजून पण देतात ते.
तशीच साफ करून भुजून भिजून एकदम आता सगळे करा लाव मस्त की हळद धुव.
बरं, ते नीट ठेवा मसाला.
आता तेल का तापत ठेवले कढईन, त्याच्यानं टेकताव. तेल तापले मस्तपैकी, त्याच्यानं टेकतो दालचिनी, काली मिरी आणि यो तेजपत्ता. जरा तेलामध्ये फ्लेवर जाल. टेकतो कांदा. 1 किलो चिकन आहे, 4 कांदा घेतले आणि बारीक बारीक, बारीक म्हणजे मीडियम. चिकन आपला आहे. मग कांदा भुजाची आता तयारी नाव वाटणासाठी. वाटणासाठी कांदा भुजत ठेवायला लागेल. भुजतो तो पण गॅस चालू करून. लसूण, अद्रक, तर आपला कांदा शिजतोय तोपर्यंत कांदा भुजत ठेवले वाटणासाठी, कारण की कांदा नारळाचा वाटण करायचं आहे. आणि आपला कांदा शिजतोय. टेकताव अद्रक लसूण पेस्ट नाही, ठेचलेला आहे. पेस्टला मजा नाही आहे, पेस्टला मजा नाही आहे म्हणून जरा ठेचलेला टेकला अद्रक लसूण. जरा अद्रक लसूण शिजवतो. आता टेकतो हळद, 1 चमचा हळद टेकली. आपला आगरी कोली मसाला, आगरी कोली मसाला टेकला. गरम मसाला टेकतो.
धना पावडर,
दाखव.
धना पावडर
टाका धना पावडर जास्त.
जास्त टाकू अजून.
मग ती काय बाहेरची आहे ना, तिला थोडी फ्लेवर
धना पावडर आहे आणि काश्मीरी पावडर.
कलर यावासाठी.
कलर यावासाठी, जरा तिखट लागासाठी, झणझणीत पाहिजे ना, झणझणीत पाहिजे ना, तिखट कशी नसेल.
तिखट नसते.
मिरचीची बुकणी आहे येडी.
मस्त झालं.
आणि एक कांदा भुजलाय आपला वाटण्यासाठी, वाटण्यासाठी कांदा पण भुजलाय. याला सगळा मस्त की एकजीव करून घेतो. चिकन धुवून घेतो. एकदा धुतलं, अजून 2-3 पाला धुवायला लागल.
जाम धुत एकदा कुठे जामेला धुतले पहिला.
आणि नाही नाही, आता हळद लावल्यावर एकदा धुतला ना, अजून 2-3 पाला धुवायला लागल.
हा हा.
त्याचा तर मग धुराचा वास मारणार नाही, भुजलंय नाही, त्यासाठी हळद लावले जरा. 2-3 पाला धुतो चिकन. हो, किती दिवस गावठी कोंबडी खावायचा, कोंबडा खावायचा विचार चाललेला. कौशी ना परेन ना तू कौशी सांगतो बाई.
हम्म.
तो चिकन मस्त की धुतले चिकन, Gavthi kombda.
मावल का पातेलं?
नाही म्हणणार. ओके,
हात धुवा स्वच्छ.
मीठ तर मीठ टेकताव. मक्षी घाटा मारतो एक.
मीठ आवसा आवरा का मी?
अरे घाटा मारला मक्षी टाकेल.
टच नका करू.
नाही करीत,
हे काय असं काला काला सगळं द्या इकडं. असती असती.
नाही घाटा मारून मीठ व्यवस्थित असते असते ना. त्याच्यावर ढाकण तरी राहील का?
बोल बरं.
होईल ना.
राल राल बोल. पाणी टाकायचं गरम करून.
पाणी टाकायचंच लागेल येडे.
मग ते झाकण.
त्याच्यावर पाणी ठेवतो जरा, म्हणजे आस्ती आस्ती शिजल तो, खालती लागणार नाही. गावठी चिकन शिजायला 1-2 तास तरी लागतीलच. आता बनवतो आमलेट, नाश्त्याची तयारी माझी. तर चिकन शिजत ठेवले गावठी आपला, आणि आता बनवतो आमलेट तोपर्यंत नाश्त्याला. पर्यंत पण आताच उठलंय,
माझा आपल्याला शिजत नसतं जमणार.
आताच झोपांशी उठलंय.
दाखवून नाही जमणार बेटा, त्याच्यात पाणी ठेवलंय.
चिकन ना तर नंतर खा आयल्यावर. आमलेट मी बनवणार होतो, पण अपर्णा बोलते तुम्ही नका बनवू, मी बनवतो, तुम्ही अख्खा धुरकूस करशाल. तर चिकन बनवलं तर धुरकूस तर होईलच, अख्खी गॅस बीस माखी उशाल. पण चिकन बनवलं तर अख्खा गॅस माखलायच ना. सांगतो चल मी बनव मग तू
गॅस नाहीये पण असं उरी उशल धबाक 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 याच्यान फोडतो.
असं आहे का? नाही नाही, डायरेक्ट ठेव, असंच ठेव आपला, न तो मसाला टाक आपला.
हा माहितीये, पण याच्यान फोडून शिल एकदम.
नाही नाही, डायरेक्ट टाकीच नाही त्याच्याने.
कैसे कैसे लोग होते हैं.
ओके. हा आमलेटचा करावं कसं पुरा पुरा मस्त पैकी.
लोकांचा कसं.
आणि हे मसाला काय नाही टाकायचा का तुझा?
मीठ टेकते थोडंसं, मीठ टेकलेलं मीठ पण
तो मसाला आहे ऑमलेट मसाला
फुडलेला आहे ना माझा.
आहे का? तो ऑमलेट मसाला आहे, एक फोडलेला आहे का? वेस्ट टाक, चल फोडलेला.
मीठ टेकते थोडंसं.
मीठ टाक आणि वर्षी मीठ टाकतो मी ऑमलेट मसाला टाक, पहिलं मीठ टाक.
ते चमचा
अरे आवरा मीठ थांब थांब, मीठ टाकतो, थांब भाई सर. मीठ टेकला, थांब जरा बस.
चमचा बरोबर
तो ऑमलेट मसाला
सगळीकडं एकच जागा.
फक्त एकच जागेवर,
बस एकच.
बस एकच. अजून डाळिंब खाल ना.
हो.
ओके बस, थांब जरा शिजून दे.
करू ना पलटी.
हा कर, चल पलटे मग चल. ओके, तोपर्यंत चिकन पण शिजतंय.
माझ्या नको मीठ वरती.
आता पण टाकीच नाही तो मसाला, बस जास्त नको.
काल कसं लागत ते जास्त.
तर नाश्ता करता डाळिंब आणि ऑमलेट. तोपर्यंत आपलं त्या चिकन शिजतंय. दोन्ही टायमाला चिकनच आहे. काय काय
दोन शिक्या बरोबर न्या.
नको
काय दाखवता?
या युआई इंद्रायणी राईस मस्तपैकी. आपण नसा ना तो आपला नॉर्मल मलाई राईस, मलाई राईस ना, हा मलाई राईस.
हा, मलाही राहायचंच नाव आहे त्याचं.
तो इंद्रायणी राईस हे वापरण्याचा आवड नाही, पण हे मस्त की झणझणीत चिकनच्या बरोबर भारी लागतो ह्यो. सगळ्या हॉटेलांनी हेच देतात माहिती आहे का, इंद्रायणी राईसच असतात.
खा मग.
मग ह्योच बनव बनव उसा माझ्या पुरता बनव ह्यो इंद्रायणी राईस.
ओके, आले बाबा.
ते काढू तो
चिमट्याशी जा. हा असं
चिकनला मिळतो घाटा जरा, पाणी टेकतो ना त्याच्यात.
सुटले बघ पाणी त्याचं पण ना.
हा
सगळंच टाकायला लागेल पाणी. तो शिजव अजून टाकायला लागेल. गरम करते थांब.
नाही त्याच्यावर ठेव ना, आस्ते आस्ते जसं हे होईल तसं हे कर.
ते बघ कसं आता उडेल तो ना, जशी वाफ येईल तशी अलगच अलगच. तंगडी बाहेर येते ते, कोंबड्याची तंगडी बाहेर येते.
तंगडीला करतो आपले परले बारीक समजला का, त्याच्यामुळे नीट घाटा बिटा मारायला जमा नाही.
अरे आतून जा, चल तू. वाटते तर झणझणीत एकदम. चला जेवायला आपलं चिकन मटन तर शिजलं चिकन मस्तपैकी गावठी. कसं वगैरे बघतो.
मीठ कमी आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. इंद्रायणी राईस आहे हो, एकदम चिकट चिकट मस्तपैकी.
तुम्हाला बरं आवडतं इंद्रायणी राईस?
मस्त लागतं. असं म्हणजे आहे ना,
सुटसुटीत.
सुटसुटीत नाही, चिकनच्या बरोबर झणझणीत रस्सा असं मजा येतं.
चिकट.
हा, मस्त.